नमस्कार मित्रांनो, रेल्वेची परीक्षेचं नवीन नोटिफिकेशन आलेलं आहे. Tentative exam schedule for C N सहा चोवीस N T P C under C N under graduate C N आठ दोन हजार चोवीस ग्रुप डी आणि एल पी, म्हणजे अंडर ग्रॅज्युएटसाठी एन टी पी सीचं, ग्रुप डीचं आणि एल पीचं परीक्षेचं जे आहे रेल्वेचं नोटिफिकेशन आलेलं आहे. सी एन सहा चोवीस N T P C under ग्रॅज्युएटची परीक्षा होणार आहे एकोणतीस सहा पंचवीस ते सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस, एकवीस जुलै दोन हजार पंचवीस. एकोणतीस जूनपासून तर एकवीस जुलैपर्यंत ही graduate, under graduate N T P C पोस्टसाठी जर तुम्ही अप्लाय केलं असेल तर त्याची एक्झाम होणार आहे. ग्रुप डीची एक्झामची तारीख आलेली आहे सव्वीस जुलैपासून तर सत्तावीस नऊपर्यंत. सव्वीस जुलैपासून सुरू होणार आहे तर सत्तावीस नऊपर्यंत ही परीक्षा चालणार आहे. आणि ए एल पीची जी आहे, त्याच्यानंतर ए एल पीची परीक्षा होणार आहे चार दहा दोन हजार पंचवीस रोजी. तुम्हाला बाकी इथे माहिती दिलेली आहे. ही जी आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला ही वाचायला मिळून जाईल. डिस्क्रिप्शनला तुम्हाला लिंक दिलेली आहे. तरीही जी आहे तुम्हाला आता तयारी करायची आहे, जेणेकरून ग्रुप डीची एक्झाममध्ये ज्यांनी फॉर्म भरला, ज्यांनी एल पी भरलेला आहे एन टी पी सी, त्यांच्या जे आहे टेंटेटिव्ह तारखा आलेल्या आहे. या तारखामध्ये बदलसुद्धा होऊ शकतो म्हणून यांनी टेंटेटिव्ह म्हटलेला आहे, परंतु सध्या तरी या तारखा तुम्ही जी आहे त्यांनी टाईमटेबल दिलेला आहे. तरी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.